सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठा आणि विचारांना अर्थ राहिलेला नाही. गुंडगिरी आणि भ्रष्टाचार वाढीला लागला आहे. यामुळे राजकारणापासून दूर राहणाऱ्या तरुणांनी देशात लोकशाही टिकवण्यासाठी राजकारणात यावे असं आवाहन करतानाच सुशिक्षित तरुण राजकारणात आला तर देशाला निश्चितच समर्थ नेतृत्व मिळू शकेल असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित सातव्या युवा संसदेचं उद्घाटन नरे येथील संस्थेच्या सभागृहात झालं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते. खासदार संजय जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांना यावेळी आदर्श खासदार पुरस्कार, माजी नगरसेवक साईनाथ बाबर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, सरपंच दिलीप घोलप यांना आदर्श सरपंच पुरस्कार तर उद्योजक सनी निमन यांना आदर्श युवक पुरस्काराने यावेळी सन्मानित करण्यात आले. पुणेरी पगडी, शाल, मानपत्र व सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. या संस्थेच्या उडान या वार्षिक अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. राजू शेट्टी म्हणाले, तरुणांनी राजकारणात येण्यापूर्वी आपण राजकारणात कशासाठी येणार आहोत हे उद्दिष्ट निश्चित करावे. राजकारण म्हणजे केवळ पैसा, प्रसिद्धी, सत्ता मिळवण्याचे साधन नाही, तर ते समाजाची सेवा करण्याची एक संधी आहे हे लक्षात घेतलं पाहिजेत. ओमराजे निंबाळकर म्हणाले, राजकारणामध्ये निष्ठा कायम ठेवली तर यश निश्चितच मिळते. राजकीय सुडापोटी माझ्या वडिलांचा खून झाल्यानंतर मी लोकांच्या प्रेमापोटी राजकारणामध्ये आलो आणि आज तळागाळातील लोकांपर्यंत माझं काम पोहोचल्यामुळे त्यांना मी त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य वाटतो. संजय जाधव म्हणाले, भ्रष्टाचार, गुंडगिरी आणि निष्ठाहीन लोकांनी भरलेल्या आजच्या राजकारणामध्ये जर तरुणांना यावेसे वाटले तर त्यांनी कोणाकडे पाहावे असा प्रश्न आहे. परंतु राजकारण वाईट आहे असं समजून त्यापासून दूर राहू नका, तर ते वाईट राजकारण चांगले करण्यासाठी सकारात्मक विचारांचे सुशिक्षित तरुण समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आले पाहिजेत. साईनाथ बाबर म्हणाले, आजच्या तरुणांनी राजकारणात यावे असे आदर्श त्यांच्यासमोर नाहीत, परंतु राजकारण हे समाजव्यवस्था बदलण्यासाठीचे साधन आहे. ते जर आपल्या हातात असेल तर निश्चितच आपण समाजामध्ये सकारात्मक बदल घडवू शकतो. सनी निमन, दिलीप घोलप यांनीही यावेळी आपले विचार मांडले. शार्दूल जाधवर म्हणाले, राजाच्या पोटी राजा जन्माला येण्यापेक्षा लोकशाहीच्या माध्यमातून वाड्या वस्त्यांवरील आणि तांड्यावरील माणूस राजकारणात येऊन सकारात्मक बदल घडावा हा या युवा संसदेमागील उद्देश आहे.
की म्हणजे इतकं राजकारणाचा स्तर हा खालावलेला आहे, खालच्या स्तरावर गेलेला आहे. म्हणजे दोन्ही अर्थानं, एक निष्ठेला काही अर्थ राहिलेला नाही, विचाराला काही अर्थ राहिलेला नाही, रात्रीतनं विचारधारा बदलतात, हा झाला एक भाग.
आणि दुसरा भाग म्हणजे प्रचंड असा भ्रष्टाचार. आणि या भ्रष्टाचारामुळं राजकीय व्यक्ती ह्या बदनाम व्हायला लागलेल्या आहेत. आणि ह्याच्याबद्दल सर्वसामान्य लोकां लोकांना हे दिसतंय सगळं. मी तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचार करणाऱ्याला वाटतं की आपण भ्रष्टाचार केला कुणाला कळालं नाही, पण सगळ्यात जास्त लोकांना कळालेलं असतं. कारण घेणारा गुपचूप घेतो, पण देणारा शंभर लोकांना सांगतो मी दिलं म्हणून, त्यामुळे तो काही लपून राहत नाही. आणि म्हणून एकूणच राजकारणातल्या लोकांच्या प्रतिमा अत्यंत मलिन झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आप तुम्हा तरुणांच्या समोर मग काय सांगायचं आणि मग काय दिशा द्यायची असा गोंधळ माझ्यासारख्याच्या सुद्धा मनामध्ये निर्माण होतो. पण हे सुद्धा चित्र बदललं पाहिजे, लक्षात ठेवा. कारण हे सगळं मग कुणीतरी मातेपेरू येतो आणि सांगतो की मग हे सगळंच बंद करा आणि राजेशाही थाट सुरू करा, हुकुमशाही आली पाहिजे. हुकुमशाहीनं प्रश्न सुटणार नाही. जगातला सर्वोत्तम मार्ग लोकांना, तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा सर्वोत्तम व्यवस्था म्हणजे लोकशाहीच आहे, हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये निश्चित दोष असतील, ते दोष दुरुस्त करता येतील, पण याच्यापेक्षा वेगळी व्यवस्था आज तरी आपल्यासमोर नाही आहे. त्यामुळं हे सगळं वाईट आहे, हे सगळं घाणेरडं आहे राजकारण म्हणजे. आणि याच्यामध्ये आता गुंडागर्दी व्हायला लागलेली आहे, जातीवाद फोपा फ फोपावलेला आहे. आणि म्हणून आपण याच्यापासून लांब राहावं असा विचार करून कृपा करून बाजूला होण्याचा विचार करू नका. राजकारणी वाईट असतील, पण लक्षात ठेवा राजकारण हे चांगलंच आहे. कारण राजकारणातूनच चांगले नेते घडतात आणि ते नेते समाज घडवतात, देश घडवतात. त्यामुळं राजकारण वाईट नाही, तर राजकारणी वाईट आहेत. त्यांना खड्यासारखं बाजूला कसं काढायचं याचा निश्चितच तुमच्याकडे काही नियोजन असलं पाहिजे, प्लॅन असला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून समाजाची मानसिकता कशी तयार होईल या संदर्भामध्ये तुम्हाला विचार करावा लागेल. आणि म्हणून
साहेब, ज्या दिवशी वडील गेले त्या दिवशी माझा लहान भाऊ, माझी बहीण आणि आई ह्यांच्या देखत मी त्या ठिकाणी सांगितलं की जरी त्यानं एक पवनराजे संपवलं असतील त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे त्याच्या पुढे उभा करून दाखवीन, ही शपथ घेऊन बाहेर मी राजकारणात आलो. सर, माणूस जिद्दीला पेटल्याच्या नंतर, परिस्थितीत पडल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं घडतो, मला वाटतं त्याला घडवणारी दुसरी कुठली इन्स्टिट्यूट नसती, ट्युशन नसती, शिकवणी नसती. परिस्थिती माणसाला घडवत असते. तिथून माझ्या राजकीय कारकिर्दीला मी सुरुवात केली. पहिल्यांदा कारखान्याची निवडणूक लागली, तिथं त्याचा पराभव केला. जिल्हा परिषदची निवडणूक लागली, तिथं पराभव केला. परत दोन हजार नऊला विधानसभेची निवडणूक लागली, तिथं पराभव केला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला लोकसभा लागली, तिथं पराभव केला. दोन हजार चौदाला मात्र दुर्दैवानं अर्ध्या रात्रीच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती तुटली, त्यामुळं माझा त्या ठिकाणी जवळपास साडेचार हजार मतानं पराभव झाला दोन हजार चौदाच्या विधानसभेला. ह्या पद्धतीनं मी राजकीय जीवनात त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सक्रिय झालो. काम करत असताना म्हणजे हितून काम करायचं शेट्टी साहेब, दाखवण्यासाठी कधीच मी माझ्या आयुष्यात काम कुठलंच केलं नाही, अगदी मनापासून, हृदयापासून. कारण राजकारणात प्रत्येक माणसाचं मत महत्त्वाचं असतं. मग प्रत्येक माणसाचं मत जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्या प्रत्येक माणसाच्या अडचणीच्या काळात आपण कामाला पडलं पाहिजे, त्याची अडचण दूर करण्यासाठी आपला प्रयत्न त्या ठिकाणी झाला पाहिजे. ह्या भावनेतनं मी आजपर्यंत काम करत आलो आणि तीच माणसाची शिदोरी जमा करत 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 आज इथपर्यंत येऊन पोहोचलोय. ही सांगण्यामागचा भाग काय? सहसा आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, सरपंच असेल, नगरसेवक असेल, मला वाटते ही लोकप्रतिनिधी आहेत आणि ह्या लोकप्रतिनिधीला लोकांची भीती वाटली नाही पाहिजे. नाहीतर प्रत्येक माणसाला, आता आमच्याकडे तर सिंहाची भीती होती शेट्टी साहेब, पद्मसिंहाची. नुसतं यायचं म्हणलं की पाच पन्नास माणसं पुढं टाकलं असती, तिकडं आणि ही इकडं, जाऊन विचारायचं आणि बोलायचं तर काही संबंधच नाही. पण लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे? मी ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक लढलो, विधानसभा लढलो, माझ्या प्रत्येक निवडणुकीच्या प्रचारात माझं एक वाक्य असायचं. मी त्यांना अपील करायचं, सांगायचं की बाबांनो, ओमराजे दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या घरातला सदस्य, तुमचा मुलगा, तुमचा नातू, तुमच्या बहिणीचा भाऊ, ह्या नात्यानं तुम्ही ओमराजेला मतदान करा. हे आव्हान मी माझ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात करायचो. का मला मताची गरज होती म्हणून. पण शेट्टी साहेब, ते केलेलं आव्हान मी माझ्या पाच वर्षात कधीच विसरत नाही. निवडून आल्याच्या नंतर सुद्धा स्वतःच्या भावाला, स्वतःच्या वडिलाला स्वतःच्या नातवाला म्हणजे घरातल्या सदस्याला जितक्या अधिकारानं लोक काम सांगते तितक्याच अधिकारानं मला सांगतेत मला वाटतंय, आणि ते मी तितक्याच ताकदीनं करतो. ह्या पद्धतीचं काम मी माझ्या मतदारसंघात साहेब उभा केलं. आपल्या सगळ्या तरुण युवकालाही माझं नम्र निवेदन आहे की हवा तुमची पोस्टर बॅनर लावून किंवा वाढदिवस साजरा करून होत नाही. हवा कशी होती? तुमच्या गावातली एखादी निराधार महिला असू द्या, निराधार म्हटल्यावर तिला कोणच नसतंय बिचारीला. त्या महिलेला तुम्ही तहसीलला घेऊन जावा, डॉक्टरकडे घेऊन जावा, तिची निराधाराची बाराशे रुपयाची नुसती पगार जरी चालू केली का नाही तर ती म्हातारी अख्ख्या गावाला आरडून घेऊन सांगते, या लेकरानं माझी बाराशे रुपयाची पगार चालू केली. मला वाटते हवा अशी होती. मी जयंत्याला पट्ट्या देत नाही, लय माझ्यावर नाराज होती साहेब. जयंत्यात शिवाजी महाराजाचं जयंती पुढं डॉल्बी लावलेलं आणि गाणं कोणचं झागा. मला वाटतं महापुरुषाचा ते अवमान आहे. आता आमच्यातली तरुण पोरं थोडे नाराज होते, पण साहेब अशा जयंत्याला शिवाजी महाराजाचे असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असू द्या, महात्मा बसवेश्वरांचे असू द्या, महात्मा फुलेंचे असू द्या, सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यासाठी जी वर्गणी लागणार आहे ती सगळी वर्गणी मी, आमदार आमचे सहकारी कैलास पाटील साहेब आहेत, आम्ही सगळी एकत्रित करतो. नीट परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर त्याच्यातली काही लेकरं असे असतात की कुणाची आई धुणे भांडी करीत असते, कुणाचे वडील भेळच्या गाड्यावर काम करत असते, त्यांना एक लाख रुपये सुद्धा जी फीस भरायची असते ती नसतेच साहेब. अशा पंचवीस विद्यार्थ्याला जवळपास पंचवीस लाख रुपयाची मदत करून आम्ही डॉक्टर घडवायचं काम त्या ठिकाणी करतो. आणि काम करत असताना नुसतंच आपण बोलण्यात आणि कृतीत जर वेगळं असेल, आता मी जर फुटून तिकडं दुसऱ्या गटात गेलो असतो आणि इथं निष्ठेवर येऊन जर भाषण केलं असतं तुम्ही आणला असता बघा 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 ही जी निष्ठा. बिलकुल नाही साहेब, तेवढ्याच ताकदीनं मी असेल, जाधव साहेब असतील, आम्ही उद्धव साहेबाच्या मागं ठामपणे उभा आहेत. ठीक आहे, सत्ता गेली तर गेली. बरीच म्हणते ती यार मोदी आहे पुढं पडचाल, म्हणलं पडलं तर पडलं, पण निष्ठा सोडायची नाही. ज्या पक्षानं आमदार केलं, ज्या पक्षानं खासदार केलं, त्या पक्षप्रमुखाच्या पाठीशी अडचणीच्या काळात सुद्धा तितक्याच ताकदीनं उभं राहायचं काम साहेब आम्ही त्या ठिकाणी केलंय. दुसरं, घराणेशाहीवर आबा मी बोलायचं, मी ज्या मतदारसंघातून आमदार होतो, जेव्हा मी लोकसभा लढवली, लोकसभेला निवडून गेलो, तिथं लगेच साहेब माझ्या घरातला भाऊ, माझ्या घरातली आई कोण उभा केलं नाही मी. आमच्याकडे एक सक्षम कार्यकर्ता कैलास पाटील नावाचा एक तरुण युवक, सरपंच असणारा युवक, जिल्हा परिषदेचा सदस्य असणारा युवक, साहेब, त्यांना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आमदार केलं. आणि आज समाधानाची बाब अशी आहे की अनेक आमदार फुटले साहेब, पण ती माणूस खोकापेटीला बळी न पडता प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागं उभा राहिला. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य इतकंच आहे की जे आपण बोलतोय तेच आपण आपल्या जीवनात केलं पाहिजे आणि प्रामाणिक केलेलं काम कधीही आयुष्यात वाया जात नाही. कुठलंही यश गाठायचं असेल तर त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि प्रामाणिक केलेलं काम, प्रामाणिकपणे केलेलं काम, लोकांची केलेली मदत ही संधी आहे. खासदार, आमदार ही जी पदं आहेत ती लोकांची मदत करण्यासाठी दिलेली परमेश्वरानं संधी आहे. आणि मला वाटतंय ती संधी म्हणून जर आपण प्रत्येकाचं काम करत गेलो तर त्याच्या माध्यमातून जमा होणारी आशीर्वादाची शिदोरी फक्त एक पिढ्याला नाही, आपल्या कित्येक पिढ्याला कामाला येते असा मानणारा, कर्मावर विश्वास ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि आज खरं तर जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं, जाधवर साहेबांचं मी मनापासून ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला आदर्श खासदार या पुरस्कारानं सन्मानित केलं. निश्चित या पुरस्कारानं प्रेरणा घेऊन अजून ताकदीनं आम्ही सामान्य माणसासाठी साठी अहोरात्र झटण्याचं काम इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा अविरतपणे करत राहू. वेळाअभावी बरंच काही बोलायचं होतं, पण आता अजून मान्यवर त्या ठिकाणी बोलणार आहेत, त्याच्यामुळं आपलाही फार न वेळ घेता जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे आभार मानून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना राजकारणात येण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला मी या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
शेवटी राजकारणामध्ये कटुता असावी, परंतु ती निवडणुकीच्या काळापुरती. ज्या दिवशी मतदान संपले, पाच वाजलेत, त्यानंतर आम्ही सगळे एका परिवारातले सदस्य आहोत. ही भूमिका उराशी बाळगून सातत्यानं माणसानं काम केलं पाहिजे. परंतु प्रस्थापिताला हे मान्यच होत नाही. आम्ही नाही तर कोणीच नाही, आमच्याशिवाय दुसरा होणे शक्यच नाही, अशी भावना सातत्यानं प्रस्थापितांनी ह्या ठिकाणी बाळगलेली आहे. आणि त्या अनुषंगानं सामान्य परिवारातल्या माणसाला राजकारणामध्ये प्रवेश करून ह्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना खूप यातना होत्यात, ही वस्तुस्थिती आहे. आता ही देशातली युवा पिढी, आदर्श संसद, आता ह्या लोकांनी राजकारणात यावं तर काय बघून यावं आजच्या परिस्थितीमध्ये जर विचार केला तर, असं मला वाटतं. एकीकडे देशाचे पंतप्रधान एका जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादी नॅशनल करप्ट पार्टी म्हणून उल्लेख करतात, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला, शिखर बँकेचा घोटाळा झाला. एखाद्या राजकीय व्यक्तीनं बोलणं हे ठीक आहे हो, पण देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीचं बोलणं आणि तिसऱ्याच दिवशी त्या व्यक्तीचा राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून त्याचा सन्मान करणं हे किती राजकीय लोकांना पटणार आहे हे बी मला जरा कळू द्या. मग ह्या युवा पिढीनं कोणाकडे बघायचंय? मग इथं जर कोण कोणासंग कोणतं वासरू कोण्या गाईला प्यायलं हेच कळत नाही, ओमराजेच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं. आता पक्ष म्हणले की राष्ट्रवादी म्हणले की कोणता लोक म्हणायला लागलेत, एक अभि शिवसेना कोणती म्हणले की एक अभि. ही दयनीय अवस्था जर ही राजकारणामुळे जर होणार असेल तर समाजामध्ये सामान्य माणसानं उभं राहायचं कसं आणि राजकारणामध्ये पाठबळ देऊन त्याला राजकारणात यायची इच्छा तरी कशी होईल असं माझं मत आहे. परंतु आपण जर भेऊ भेऊ बसलो आणि हे जर आपण सगळं गलिच्छ आहे आणि आपल्याला इकडे जायचंच नाही अशी जर तुम्ही मनाशी उराशी जर ही आशा बाळगून किंवा एखादी हिंमत खसून जर तुम्ही जर भूमिका घेताल तर तुमच्या देशावर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती मी तुम्हाला आज या निमित्तानं सांगू इच्छितो. त्यामुळं तुम्हाला आम्हाला जागरूक राहावंच लागल. आम्ही तर आता एका वयाची मर्यादा ओलांडतोय, पण तुमची तर सुरुवात आहे. पण तुम्ही ही सुरुवात करताना नैराश्यातून नको, आशेतून केली पाहिजे, कारण शेवटी तुमच्यावरच सगळा देश अवलंबून आहे. तुम्ही घडवणार आहात उद्याची पिढी आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला सशक्त राहावं लागेल. जे सशक्त राजकारणाची या ठिकाणी जी व्याख्या मांडलेली आहे ती सशक्त राजकारणाची व्याख्या मांडायची असेल तर प्रबोधनापासून दूर राहावं लागेल, कोणत्याही आमिषाला बळी पडावं लागणार नाही. आणि जे सत्य आहे बघा, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. त्यामुळं तुम्हाला सत्याची कास धरून चालावं लागेल. निश्चित देशामध्ये परिवर्तन चांगल्या प्रकारचं घडून येईल, यामध्ये कुठल्याही मनामध्ये शंका बाळगायचं कारण नाही.